राज्य सरकारने कर्जमाफीच्या बाबतीमध्ये राज्याचे उपमुख्यमंत्री अर्थमंत्री अजितदादा पवार यांनी परवा जे वक्तव्य केलं की आमच्याकडं कर्जमाफीसाठी पैसे नाहीत, साऱ्याचं सोंग करता येतं, पैशाचं सोंग करता येत नाही. आणि निवडणुकीच्या आधी महायुती सरकारमधल्या सगळ्याच घटक पक्षांनी, मग भाजप असेल, शिंदेंची शिवसेना असेल किंवा अजितदादांचा राष्ट्रवादी असेल, या सगळ्या पक्षांनी जाहीरनाम्यामध्ये असं सांगितलं होतं की आम्ही पुन्हा सत्तेत आलो तर शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करू, शेतकऱ्यांची कर्जमाफी करू. आणि तशी भाषणं देखील आपण फिरताना त्या ठिकाणी पाहिलेली आहेत. आणि काल परवा जे अजितदादांनी स्टेटमेंट केलं त्यामुळं संपूर्ण महाराष्ट्रातील मार्च एंडला हे स्टेटमेंट केल्यामुळं सगळ्या शेतकऱ्यांना एक धक्का बसला आणि ऐन वेळेला शेतकरी खूप हवालदिल झाले, अडचणीमध्ये आल्यासारखं शेतकऱ्यांना वाटलं. आणि एक प्रकारे आज ही शेतकऱ्यांना दिलेली खूप मोठी शॉकिंग न्यूज होती. आणि हे पाहिल्यानंतर आम्हाला देखील ही गोष्ट सहन झाली नाही, कारण निवडणुकीमध्ये तुम्ही ज्या पद्धतीनं आश्वासनं दिली ती पाळली पाहिजे होती. तुम्ही बाकी सगळ्या योजनांसाठी पैसे खर्च करता आणि शेतकऱ्यांसाठी मात्र तुम्हाला द्यायला काहीच नाही. आणि म्हणून याचा निषेध म्हणून प्रांत कार्यालयावरती गुढीपाडव्याच्या दिवशी आम्ही काळी गुढी उभारून या शासनाचा त्या ठिकाणी निषेध केला. लोकशाही मार्गानं हे करण्याचा अधिकार आम्हाला आहे, परंतु आंदोलनकर्त्यांची मुस्कटदाबी करावी, आमच्यावरती आम्ही शेतकऱ्यांच्या बाजूने भूमिका घेऊ नये आणि यांच्या विरोधामध्ये कुठलीही गोष्ट करू नये म्हणून सूडबुद्धीनं आमच्यावरती त्या ठिकाणी गुन्हा दाखल करण्याचं काम या ठिकाणी शासनाच्या वतीनं, प्रशासनाच्या वतीनं या ठिकाणी झालेलं आहे. मंचर पोलीस ठाण्यामध्ये आज आमच्या आंदोलनकर्त्या 5 जणांवरती त्या ठिकाणी गुन्हा दाखल केलेला आहे. या प्रकाराचा मी या ठिकाणी जाहीर निषेध करतो. असे कितीही गुन्हे दाखल केले तरी आम्ही त्या ठिकाणी घाबरणार नाही. शेतकऱ्यांच्या हक्कासाठी स्वाभिमानी शेतकरी संघटना आणि आमचे सगळे कार्यकर्ते या ठिकाणी लढणारच आहोत. आणि या ठिकाणी जोपर्यंत शेतकऱ्यांना न्याय मिळत नाही तोपर्यंत आम्ही शांत बसणार नाही आणि सरकारच्या या मुस्कटदाबीचा आम्ही या ठिकाणी जाहीर निषेध करतो. खरं पाहिलं तर जाहीरनाम्यामध्ये कबुली दिलेलं असताना आणि जाहीरपणानं भाषणं केलेले असताना अशा पद्धतीनं शेतकऱ्यांची फसवणूक करणं हा फसवणुकीचा गुन्हा या राज्यकर्त्यांवरती आणि शासनकर्त्यांवरती त्या ठिकाणी झाला पाहिजे, कारण तुम्ही शेतकऱ्यांची फसवणूक केलेली आहे. आणि
तुम्ही पोलीस स्टेशनला आलात, तिथं काय प्रक्रिया करण्यात आली, कशासाठी बोलवलं तुम्हाला?
आम्हाला पोलिसांनी माझ्या घरी पोलीस गाडी घेऊन आले आणि मला म्हणाले की तुमच्यावरती अशा अशा पद्धतीनं फिर्याद दाखल झालेली आहे, तुमच्यावरती गुन्हा दाखल करायचा आहे. आणि आम्हाला पोलीस स्टेशनला त्या ठिकाणी बोलवून घेतलं आणि आज गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया या ठिकाणी पार पडली. परंतु अशा पद्धतीनं जर चुकीच्या पद्धतीचं वर्तन यांनी करून शेतकऱ्यांचा विश्वासघात करून आम्ही लोकशाही मार्गानं या ठिकाणी आंदोलन करतोय आणि आंदोलनकर्त्यांची मुस्कटदाबी करण्याचा हा प्रकार आहे. म्हणजे ही लोकशाही म्हणायची का? ही हुकुमशाही आहे. मन मानेल तशा पद्धतीनं तुम्ही जर असं करणार असाल तर म्हणजे आम्ही काही बोलायचंच नाही का याच्या विरोधात?
एकंदरीतच तुमच्यावर गुन्हा दाखल झालेला आहे. कायदेशीर प्रक्रिया काय करण्यात आली? अटक करण्यात आली, समज देऊन सोडण्यात आली?
नाही नाही, आम्हाला अटक केलेली नाही. या ठिकाणी चार्जशीट कोर्टामध्ये दाखल झाल्यानंतर पुढची प्रक्रिया काय होती त्यावेळेला कळेल. आता मग जामिनावरती त्या ठिकाणी कोर्ट आम्हाला सोडतंय की काय करतंय ते पुढची प्रोसिजर आता चार्जशीट कोर्टामध्ये दाखल झाल्यानंतर कळेल.
समज देण्यात आलं तुम्हाला?
हो, आम्हाला समज देण्यात आलेली आहे आणि या ठिकाणी गुन्ह्याची प्रक्रिया त्या ठिकाणी पोलीस स्टेशनला पूर्ण झालेली आहे.
या बातमीचे प्रायोजक आहेत Sita Motors service and spares. आमच्याकडे सर्व प्रकारच्या फोर व्हीलर गाड्यांची कामे काळजीपूर्वक व योग्य दरात केली जातील. आमचा पत्ता: जुना चांदोली रोड, सिद्धिविनायक वजन काट्या शेजारी, 40 बंगला, मंचर, तालुका आंबेगाव, जिल्हा पुणे. संपर्कासाठी क्रमांक 9561735667.